तर ही माझ्याकडे <clears throat> दळणाची चक्की आहे छोटीशी, खूप तिचा उपयोग होतो. तर आता हे गव्हाचं पीठ मी तयार करणार आहे. सगळी दळणं मी ह्याच्यात तयार केली. याप्रमाणे आहे, हा दरवाजा आहे आणि ते ही छोटीशी टाकी आहे आणि त्याला पिशवी आहे. नमस्कार मंडळी, Nisarg Swadमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी गणपतीची तयारी, गणपतीला अजून तीन दिवस बाकी आहेत, तर मी त्याआधी ही तयारी करून ठेवते. तर हे बघा, हे बेसन डाळ भाजून घेतलेली आहे आणि ती चक्कीवर दळून घेतलेली आहे. माझ्या घरात चक्की असल्यामुळे मी सगळे दळणं करून ठेवते आधीच. त्यानंतर आपण त्यानंतर हे आमच्याकडे ऋषीपंचमीचा उपवास असतो, तर ते हे ऋषीचे तांदूळ आहेत. तर हे तांदूळ असतात ना, ह्याला पायनू तांदूळ म्हणतात. मग त्या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी बाया ते तांदूळ खातात, जे बैलांच्या कष्टाचे नसतात. बैलांच्या कष्टाचे त्या दिवशी जेवत नाही, म्हणजे भाकरी म्हणा किंवा भात म्हणा, असं दही की भाजी असते आणि ती पण बिनतेलाची असते. मीठ मीठ आणि काय फक्त फक्त मीठ टाकून ती शिजवली जाते, चिंच टाकली जाते. असं म्हणजे पायनून असं बैलाच्या कष्टाचं नसेल ना तर ते वापरलं जातं. खूप मजा येते या उपवासाची. हे मी गव्हाचं दळण करून घेतलेलं आहे, कारण गडबड व्हायला नको म्हणून आधी गव्हाचं दळण करून घेतलेलं आहे. आणि हे भाकरीचे तांदूळ आहेत, हे धुवून वाळवून असं भाकरीचं पीठ बनवलं आहे. हे उकड पिठाची भाकरीसाठी याप्रमाणे पीठ मी बनवलं आहे. आता मी हे गरम मसाल्याचं अजून मला दळायचं आहे, वेळ कमी भेटतो आहे, वेळ भेटेल तसं मी करून घेते. ह्याच्यात वेलची, मोठी वेलची, धणे, वे दालचिनी, काळी मिरी, लवंग असं सगळं मोठी वेलची, छोटी वेलची असं घेऊन काळी मिरी हे सगळं भाजून मी घेतले. आता ह्याचीसुद्धा मी पावडर करून ठेवेन, म्हणजे आपल्या तिखट भाजीलाही थोडंसं फोडणीवर टाकता येतं. आता इथे मी काय केलेलं आहे, खिरीची भाजणी आहे ही. तर ह्यामध्ये मी तांदूळ भाजून घेतलेत, पुन्हा गहू भाजून घेतलेत, रवा भाजून घेतला आहे आणि हे साबुदाणे आहेत ते भाजून घेतलेत. ते काय पावडर नाही, म्हणजे हे शिजल्यानंतर ते छान दिसतात वरती तरंगलेले. आणि अजून शेवया म्हणजे बारीक शेवया टाकायच्या, ते वेळेवर मी तुपात भाजून टाकणार आहे. तर ही खिरीची भाजणीसुद्धा मी बनवून ठेवलेली आहे. आता इथे मी काय केलेलं आहे, खोबरं, सुकं खोबरं असतं ना ते किसून घेतलं आहे आणि ते किसून मी भाजून ठेवलं आहे. म्हणजे वाटण झटपट करायचं असेल ना तर हे आपण टाकून त्याच्यात ओली मिरची वगैरे टाकून बनवू शकतो. हे सुकं आहे आणि मग ह्याच्यामध्ये आपण वेळेवर असा चुरा करून टाकू शकतो. आणि जे ओले वाटण आहे ते मी वेळेवर, म्हणजे उद्या आहे तर आज मी आलं लसूण पेस्ट म्हणा, शेंगदाण्याचं कूट करायचं आहे, ते आता रे व्हिडिओ मोठी होईल म्हणून मी सगळं दाखवू शकत नाही आहे. तर हा एक खोबरा किसून ठेवलेला आहे भाजून.
आता इथे बघा हे केलं आहे मी, बडीशोप भाजून ठेवले, त्यात धणा आणि बडीशोप ह्याला हळद मीठ लावले आणि भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला ही बडीशोप जेवल्यानंतर लागते, तर ही धणा आणि बडीशोप भाजून घेतलेली आहे. हे पॅक करून ठेवणार आहे असं, म्हणजे ते कडक राहतं. आणि हे आहे ना, हे मी काय केलं आहे, ओवा आहे ओवा, तर ओवासुद्धा मी भाजून बाटलीत भरून ठेवलेलं आहे. म्हणजे कशी वेळेवर गडबड नको आपल्याला, आधी तयारी केली की ते चांगलं असतं. तर हे आपली पूर्वतयारी आहे म्हणा. आणि मग ती साखर टाकून ती मिक्सरला लावून बारीक करून घेतलेली आहे. ते आपले जेव्हा स्वीट पदार्थ करतो तेव्हा आपण हे वरच्यावर पावडर टाकून वापरू शकतो. तर ही झाली आपली पूर्वतयारी. अजून माझी तयारी राहिलेली आहे, म्हणजे आलं लसूण पेस्ट म्हणा, तर ओलं वाटण, ओलं खोबरं, तर हे मी पुढच्या व्हिडिओला वेळ भेटला तर नक्की बनवून दाखवेन. तर तुम्हीसुद्धा असे अनेक माझे व्हिडिओ आहेत निसर्ग स्वादमध्ये. तर मी Nisarg Swad माझा चॅनल आहे, त्याला नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करा. तुमच्या संमतीनेच मी पुढे जात आहे. तर तर चला, तर आपली पूर्वतयारी मी दाखवलेली आहे, अजून निम्मे झाले, अजून निम्मे व्हायची आहे. तर मी आता ही पावडर करून घेते. तर तुम्ही सुद्धा अशी बनवू शकता. आणि व्हिडिओ ही माझी गणपतीच्या आधीची तयारी, कोणताही सण असला की मी अशी तयारी करून ठेवते. तर ह्याची मी आता पावडर बनवणार आहे. तर मी इथेच व्हिडिओ थांबवते. धन्यवाद.